निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथे आदिवासी बांधवांच्या दोन झोपड्यांना भीषण आग लागली. यात संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली असून या झोपड्यांवरतून वीज वितरणाची तार गेली असल्याने शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली होती. सदर घटनेची दखल माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी घेत आदिवासी कुटुंबांना तातडीची मदत दिली.
आज दुपारी धारणगाव खडक येथील ग्रामपंचायतीच्या गायरान जमिनीवरती आदिवासी समाजाच्या जवळजवळ पंचवीस झोपड्या आहेत. तिथं हे आदिवासी समाजाचे बापू चंद्रभान माळी आणि नंदू गंगाराम सोनवणे हे दोन्ही शेतामध्ये काम करण्याकरता गेले असताना त्यांच्या दोन्ही झोपड्यांना या ठिकाणावरून तेहतीस केवीची ओव्हरहेड वायर गेलेली आहे. या दोन पोलमध्ये वायरीचा झोल झाल झोल असल्यामुळं त्या ठिकाणी ओव्हर ओव्हरहेड वायरचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या दोन्ही झोपड्याला आग लागून या दोन्ही झोपड्यामधले अन्नधान्य, भांडी, त्यांचे कपडे कपडे लत्ते स जे असतील त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज रोजी या मतदारसंघाचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने या नंदू गंगाराम सोनवणे आणि बापू चंद्रभान माळी या दोन्ही आदिवासी बांधवांना त्यांच्या घरचा खर्च करता, भांडी नवीन घेण्याकरता, त्यांची उपजीविका तात्पुरत्या स्वरूपात चालू होण्याकरता प्रत्येक कुटुंबाला रुपये पाच हजार रुपये ही तात्पुरती मदत देण्यात आलेली आहे.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.